पुढची बातमी बघूयात. सैनिकांप्रती वादग्रस्त वक्तव्य केल्याची घटना ही ताजी असतानाच दिलीप कांबळे यांनी आता ब्राह्मणांवर टीका केली. ही टीका करत असताना त्यांना त्यांच्या पदाचा विसर पडलाय का, असा प्रश्न विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी विचारला. असं बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्यांना त्यांच्या पदावर राहण्याचा काहीही हक्क नाही, असं स्पष्टीकरण सुद्धा धनंजय मुंडे यांनी दिलं.
विरोधी पक्षनेत्यांनी जो मुद्दा काढला अतिशय
सत्ताधारी पक्षातील भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांचा माज आपण अनेकदा भाषणातून पाहिला. तो भाजपच्या काही आमदारांमध्ये सुद्धा आला. भाजपच्या पंढरपूरच्या आमदारांनी सैनिक आणि त्याच्या कुटुंबावरती बोलले, त्यांना 1.5 वर्षासाठी निलंबित व्हावं लागलं. परवा दिवशी या राज्याचे समाज कल्याण राज्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं ब्राह्मण समाजाच्या बाबतीत वक्तव्य केलं आहे, ते खऱ्या अर्थानं त्या राज्यमंत्र्यांना पदावर राहण्याचा काही अधिकार नाही. कदाचित बोलत असताना दिलीप कांबळे हे विसरले असतील की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणजे उदाहरणार्थ त्यांना जर असं म्हणायचं आहे की राज्याचे मुख्यमंत्री घाबरतात का, अशा पद्धतीचं गलिच्छ वक्तव्य एक राज्यमंत्री कसं करू शकतो आणि एवढं बोलल्यानंतर सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री त्याला पदावर कसे ठेवू शकतात, हाच येणाऱ्या काळामध्ये आम्हा सर्वांनाच अधिवेशन चालू असताना पाहायचं आहे.